नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेसनपीठ न वापरता मेथीचे वडे तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धा तास मूगडाळ भिजत ठेवलेली होती आणि आता ती दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आपण चाळणीत काढून घेऊया. मूगडाळीमध्ये असलेलं सर्व पाणी निघून गेले पाहिजे, त्यासाठी आपण एक दहा मिनिटं ही डाळ बाजूला ठेवणार आहोत. आता तडका पॅन घेऊन आपण त्याच्यामध्ये एक चमचा अख्खे धने टाकून एक पाच मिनिटं आपण हे धणे भाजून घेणार आहोत आणि आपले धणे थंड करायला ठेवणार आहोत. दहा मिनिटं झालेली आहेत, आपल्या मूगडाळीतलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण त्यातला एक चमचा डाळ बाजूला काढून ठेवूया आणि बाकीची डाळ आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. पाणी न घालता आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. थोडी जाडसर जरी वाटली तरीही चालेल. मी ही जाडसरच वाटून घेतलेली आहे. आणि आता आपण ही डाळ बाउलमध्ये काढून घेऊया. आता चॉपिंग बोर्ड घेऊन मी मेथी स्वच्छ करून घेतलेली आहे. आपण ही मेथी रफली अशी कट करून घेणार आहोत. तुम्ही नुसती याची पाने जरी तोडून घेतली तरीही चालू शकेल. मेथीचे वडे हे कडू लागत नाहीत, उलट छान असे चविष्ट होतात आणि वडे करताना ह्याच्यामध्ये मेथी आहे असं वाटत देखील नाही. आपली सर्व मेथी कट करून झाली की आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आणि एक चमचा आपण जी डाळ बाजूला ठेवलेली होती ती डाळ देखील मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता आपण खलबत्ता घेऊन आपले अख्खे धणे थंड झालेले आहेत ते आपण पाच मिनिटं असे जाडसर खलबत्त्यात कुटून घेऊया. आपले धणे कुटून झाले की आपण त्यातला एक चमचा धणे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि आपल्या वड्यांना बाइंडिंग येण्यासाठी मी इथं दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, त्याच्या आपण पाकळ्या मोकळ्या करून घेऊया आणि हा कांदा बाउलमध्येच काढून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, मी इथं लाल तिखट टाकणार नाहीये, त्यासाठी मी इथे एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे किंवा सुकी मिरची कुटून घ्यायची.
आणि चवीनुसार मीठ टाकून आपले वडे छान असे चटपटीत व्हावे त्यासाठी मी इथं अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही एक चमचा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. आणि हे सर्व हाताने मी एकजीव करून घेणार आहे. एकजीव करताना जर तुम्हाला असं वाटलं की मेथीला पाणी सुटून थोडं आपलं पीठ सैलसर झालेलं आहे तर तुम्ही इथे एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून पुन्हा एकदा मळून घेऊ शकता. आता मी हात वॉश करून घेतलेला आहे आणि आता छोटे छोटे असे वडे मी वळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता वडे वळताना बिलकुल आपले वडे हे चिरत नाहीयेत, एकदम छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. आपले सर्व वडे तयार करून झाले की गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवते आणि त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. हे वडे मी डीप फ्राय करणार नाहीये, मी हे शालो फ्राय करून घेणार आहे. आपलं तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे वडे सोडून घेऊया. वडे सोडला सोडला लगेच पलटी करायचे नाहीयेत. एक दोन ते तीन मिनटं हे वडे असेच राहून द्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि एक तीन मिनिटानंतर आपण हे पलटी मारून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दोन्ही बाजूनी छान असे खरपूस एकदम कुरकुरीत असे आपले वडे शॅलो फ्राय झाले की आपण ते काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये आपला वडा फुटलेला नाहीये, एकदम व्यवस्थित असे आपले वडे शॅलो फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने मेथीचे वडे तयार.